धुका वाढलाय, समोरचा काय दिसत नाही, बरीच थंडी आहे बघा. आपला अवतार बघा, तोंडावर मित्रांनो धुका पूर्ण साचला असेल माझ्या, पाणी पाणी झालंय पूर्ण, गारटून गेलो हिशाब. मी आणि आपला सुरेश काका पाठीमागे आम्ही चाललोय मुंबईला. तर आता जरा थांबवतोय व्हिडिओ कारण बराच गाराटलोय. घरातनं निघताना व्हिडिओ काढणार होतो पण व्हायसाचा लेट झाला, त्यामुळे जरा व्हिडिओ काढायला भेटली नाही आपल्याला. तर चला आपण रेल्वे स्टेशनला व्हिडिओ लाईक करायला लेट होतो बराच. चला तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी Roshangogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मित्रांनो आपण आलो आहे रेल्वे स्टँडला आपल्या khed च्या, आणि आज मित्रांनो आपण चाललो आहे मुंबईला. आणि मुंबईला का चाललो आहे तर आपला मुंबईला थोडंसं काम आहे आणि आपल्या मित्राचं लग्नसुद्धा आहे मित्रांनो, त्या आपण चाललो आहे. आणि आज चाललो मित्रांनो आपण divapassengerने. बऱ्याच वर्षानंतर मित्रांनो सकाळच्या सातच्या ट्रेनला आपली जी divapassenger सकाळची आहे त्या ट्रेनने चाललो आहे. आता वाजलेच आठ. तर चला आता आपण जाऊया मित्र मुंबईला आणि आपल्या मित्र सुरेश काका आपल्या वाडीतले, आपल्या गावातले. तर चला आता आपली ट्रेन येईल आणि आपण ट्रेन करूया. आज बऱ्याच वर्षानंतरला आपण ह्या divapassenger ट्रेनने चाललो आहे. आणि आपली तुम्हाला दिसत असेल रेल्वे स्टँड आपला khed चा, ती मस्त सर्व पार्किंग आहे आपली. तर कुणाचं गाडी बिडी आणायची असेल ना, कुणाला जायचं असेल ना मुंबईला बाईक बिक लावून, तर इथं पार्किंगची सवि सुविधा आहे मित्रांनो. बाहेरचा नजारा बघा मित्रांनो, काय धोका पडला समोर. सुस्वागतम. बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि हा आपला तिकीट काउंटर. सकाळ सकाळ चाय प्यायची इच्छा होती, पण म्हटलं ट्रेनमध्ये divapassenger आपण चाललो तर ट्रेनमध्ये बराच खायला आपल्याला खाऊ भेटतो, तर ट्रेनमध्ये आपण खाऊ खाऊ. आता चाय पियत नाही कारण आता ट्रेनसुद्धा येईल. हा आपला khed रेल्वे स्टेशनचा मित्रांनो परिसर आपला. आता समोरून आपली ट्रेन येईल. हो. धुका बराच पडला आहे आणि थंडी पण बरीच आहे. माझा अवतार बघून समजत असेल, पूर्ण स्वेटर टोपी वगैरे घातले मी, थंडी बरीच आहे. गावाला येत असाल तर टोपी स्वेटर बरंच काही घालून या, कारण गारटून जाल, कोलंबी होऊन जाईल तुमची शाप. तर येता होता जरा सांभाळून या, कारण गावाला थंडी बरीच आहे. नाही एवढी गर्दी नाही, खाली आहे.
तर मित्रांनो फायनली आपली ट्रेन आलेली आहे. जन जी divapassenger जी ट्रेन होती ती ती आता आलेली आहे. आणि आता वाजले बघा मित्रांनो नऊ नऊ वाजून एक मिनिट आले आणि या टायमामध्ये ट्रेन आपली आली. आणि खेडला मित्रांनो आता बरीच जी मग अशी गर्दी होती, पण मला वाटली बरीच गर्दी असेल, पण ट्रेनला अजिबात गर्दी नाही. आणि लाईफमध्ये फर्स्ट टाईम मित्रांनो एवढी ट्रेन खाली बघतो. म्हणजे आतापर्यंत जेवढा मी प्रवास केला ट्रेनमधून तेवढ्या प्रवासामध्ये एवढी ट्रेन खाली मी पहिल्यांदाच बघतोय. आणि ही जी divapassenger आहे ती जी सात पंचेचाळीसची ट्रेन होती ती आता नऊ वाजता आली. तर चला आता थोड्या वेळात सुटणार ट्रेन आपली आणि डायरेक्ट आपण पनवेल किंवा दिवा दिवाला आपण उतरू. चला चला आता आता आपली ट्रेन सुटले खेडवरून आपली आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. आता बराच स्टॉप घेणार आहे गाडी, कारण divapassenger म्हटलं तर प्रत्येक प्रत्येक स्टेशन घेते गाडी, प्रत्येक प्लॅटफॉर्मला गाडी थांबते, तिथं थांबत थांबत जाते. म्हणून जास्त करून कधी divapassenger मी प्रवास कधी करत नाही. बऱ्याच वर्षांचा प्रवास केले. तर चला कधी ना कधी आपल्याला प्रवास करावा लागतोच असं. आणि सकाळच्या या थंडीतून मस्त गारगार थंडीतून मस्त या धुक्यातून आपल्याला प्रवास करायला भेटतंय. आणि गर्दी तर बरीच कमी आहे बघा, पूर्ण सीटा खाली, सर्व सीटा खाली आहेत. आणि आपल्याला सीट भेटले बघा मित्रांनो, कुठले सिंगल जी सीट असते ती सिंगल भेटली आणि पूर्ण गाडी खाली आहे बघा. एवढी लाईफमध्ये गाडी कधी खाली बघितली नव्हती आणि आपल्याला सीट भेटले, जी सिंगल सीट असते ती सीट भेटले. आपल्याला बऱ्याच वेळा ट्राय केला ही सीट मला भेटावी म्हणून, पण कधी भेटली नाही. पण ह्या ट्रेनला divapassengerला आज भेटले. आता मस्त निवांत बसून मोबाईलला चार्जिंग पोर्ट लावून <laughs> आपण प्रवास करूया. चला हां हां ठीक. तर मित्रांनो आता आपली गाडी आली मित्रांनो मानगावला. बराच वेळ मित्रांनो गाडी आपली थांबत थांबत मित्रांनो, ते divapassenger गाडी आहे, तुम्हाला माहिती असेल, बराच वेळ प्रवास केला असेल तर गाडी थांबत थांबत बराच वेळ आले. आणि आता मित्रांनो काहीतरी दहा दहा सेहेचाळीस झालं आहे आणि आता मानगावला पोचते गाडी. आणि इथं मग इकडनं पण आता गाडी सुटले. तर divapassenger प्रवास करायला काय वाटत नाही, पण divapassenger जेव्हा प्रवास करतो ना <laughs> तेव्हा फक्त प्रॉब्लेम एकच, कारण की गाडी खूप थांबत थांबत रमत गमत जाते. त्यामुळे मित्रांनो divapassenger गाडीला कंटाळा येतो. तर या मित्रांनो भेल खायला, हे मस्तपैकी यामध्ये कैऱ्या वगैरे आहेत, मस्तपैकी शेव टाकले. तर भेलवाले, तर भेल नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते भेल. आपला divapassenger ट्रेनमध्ये तुम्ही आलात ना तर तुम्ही ट्रेनमधलं भेल वगैरे जे असतात ना ते तुम्ही ट्राय करा. बाकीचे ऑइली फूड असतात ते जास्त कधी खाऊ नका, कारण कुठल्या ऑइलमध्ये काढतात का आपल्याला माहीत नसतं. पण हे भेल वगैरे खायला ना चांगलं असतं ते, तर नक्की ट्राय करा भेल. तर या भेल खायला मस्तपैकी. एक वाजून पाच मिनटं आलेत आणि आता मित्रांनो आपण आलोय पनवेलला. आपण मगाशी मित्रांनो बोललेलो की आपण पनवेलला किंवा दादर पनवेलला उतरूया, तर पनवेलला उतरत नाही कारण मित्रांनो आता गाड्या इकडे आपल्याला जायला मित्रांनो गाड्या नाहीत दादरला, तर आपण पनवेलला उतरत नाही. तिकडे आपण आता मित्रांनो दिवा दिवाला जाऊया. आता मित्रांनो एक वाजून एक वाजलाय, आता इकडनं मित्रांनो दिवाला पोहोचायला किती टाईम लागते ते बघू, मग तिकडनं मित्रांनो आपण घरी जाऊया. तर चला आता मित्रांनो आजपास आतापर्यंत आता पनवेलपर्यंत पोहोचलो, आता ह्याच्या पुढे किती अजून टाईम लावते ते बघू आपण. तर आपला पनवेल स्टेशन बऱ्याच दिवसानंतर आलं आणि ट्रेन ऑलमोस्ट ऑलमोस्ट पूर्णपणे खाली आली. तसं पण गर्दी नव्हती ट्रेनला आणि आता तर पूर्णपणे ट्रेन खाली झाली, एकदम गाडी पूर्ण खाली आली. मी लाईफमध्ये मित्रांनो इतक्या वेळेस प्रवास केला असेल पण एवढा पहिला प्रवास केला आहे, एवढी खाली कधी ट्रेन बघितली नाही. पण गर्दी कमी असून काय नाही मित्रांनो, पण कसं मित्रांनो इतका लेट होतो ना घरी जायला, खूप लेट होतो, गाडी खूप थांबत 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 येते, त्यामुळं बस यायची इच्छा नाही. पण नंतर मागच्या वेळेस पण विचार केला की divapassenger येऊ, पण आपल्याला दिवा पॅसेंजर टायमिंग मला माहिती होतं की किती लेट करते काय करते. तर चला आता आपण आलो आहे पनवेलपर्यंत पोहोचलो, ह्याच्या पुढे सुद्धा आपण पोहोचू आता रमत गमत. चला तर मित्रांनो फायनली आता मित्रांनो आपण आलो मित्रांनो bhandup ला. आपण दिवा रेल्वे स्टेशन मित्रांनो उतरलो, पण आपल्याला काही व्हिडिओ काढायला भेटले नाही. तर आता मित्रांनो डायरेक्ट आपण आलो bhandup ला. हा बघा bhandup स्टेशनला आलो आहे आणि इकडनं आपण चाललो आहे मित्रांनो डायरेक्ट मावशीच्या घरी. आपल्या मित्राचं लग्न आहे, तर त्यासाठी मित्रांनो आपण गावावरून खास करून आलो आहे आणि आपल्याला परत जाताना आपल्या मम्मीला आणि मावशीला घेऊन जायचं आहे गावाला. तर आता मित्रांनो आपण डायरेक्ट चाललो मावशीकडे. मावशीकडून मग थोडंसं जेवण पाणी करून आराम वगैरे करून नंतरला मग आपण जाणार डायरेक्ट गोरेगावला. तर चला मम्मी मावशीकडेच आहे, त्यामुळे मित्रांनो आपण डायरेक्ट मावशीकडे चाललो आहे. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट मावशीच्या घरी जाऊया. आणि आत्तापर्यंत प्रवास मित्रांनो आपला इथपर्यंतच. आणि आता पण जो आपण divapassenger प्रवास केलेला तर तो केलेला आहे पूर्णपणे. आणि आता मित्रांनो आपण चाललो आहे डायरेक्ट घरी. तर चला मित्रांनो आता हा प्रवास इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू पुन्हा एकदा असंच कोणत्या तरी नवीन व्हिडिओ देतो. Good bye, take care.